पूर्ण देशभरामध्ये मुस्लिम समाजाचं जे मतदान झालं ते मोदींच्या विरोधात झालं. तिसऱ्यांदा जर मोदी पंतप्रधान झाले तर आपलं काही खरं नाही हे पटवून देण्यामध्ये मुस्लिम समाजाचे नेते हे यशस्वी ठरले आणि त्यातच भाजपाचा घात झाला. जिथे मुस्लिम संख्या जास्त आहे, मुस्लिम मतदार जास्त आहे, तिथल्या मतदारसंघांवर जर आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येत आहे तिथला प्रत्येक उमेदवार हा पराभूत झालेला आहे. म्हणजे उत्तर प्रदेशचं उदाहरण अगदी आपल्या समोर आहे. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त जागा निवडून येतील, तिथे राम मंदिर आहे, योगीचं काम चांगलं आहे, मग तिथे काय झालं ते बघा. म्हणजे तुम्ही उत्तर प्रदेशचा जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं तर इथे मोदींची घोडदौड रोखली गेलेली आहे. आणि दुसरं राज्य आहे ते महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये ही तेच घडले. मुस्लिम समाज, बौद्ध समाज आणि अल्पसंख्याक जो समाज आहे तो पूर्णतः हा भाजपच्या विरोधात गेला. आणि भाजप जर तिसऱ्यांदा निवडून आलं, मोदी पंतप्रधान झाले तर काय होईल हे चित्र रंगवल्याने मोठ्या प्रमाणावर मतदारांनी चांगल्या प्रकारे मतदान हे भाजपाच्या विरोधात उभ्या असलेल्या उमेदवाराला केलं. भिवंडी शहरामध्ये नेमकं तेच घडलंय. म्हणजे भिवंडी शहरामध्ये कपिल पाटील का पडले, बाळ्यामामांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर विजय का मिळवला, हे जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येत आहे की मुस्लिम समाज हा पूर्णतः बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पाठीशी उभा राहिला. म्हणजे मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणावर मतदान केलं. म्हणजे मागच्या जर आपण 3 निवडणुका बघितल्या तर त्या 3 निवडणुकांमध्ये जे दिसलं नाही ते या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. भिवंडी शहर म्हणजे पूर्व आणि पश्चिम हे दोन मतदारसंघ आहेत, याच्यामधलं जर मतदान आपण बघितलं तर लक्षात येतंय की इथला मुस्लिम समाज हा फुटला नाही, हा झुकला नाही, वाकला नाही, विकलाही नाही. पैसे घेतले मात्र मतदान हे बाळ्यामामांनाच केलं गेलं. म्हणजे आपण जर बघितलं तर इथली जी आकडेवारी मतांची, त्या मतांच्या आकडेवारीवरून असं दिसतं की एका बाजूला मुस्लिम समाज आहे आणि एका बाजूला हिंदू समाज आहे. हिंदू समाजाची मतं ही कमी पडलेली दिसतात, फाटाफूट झालेली दिसते. मुस्लिम समाज मात्र फुटलेला नाहीये. म्हणजे मुस्लिम समाजाने नारा दिला होता की उमेदवार कोणताही असो, तो भाजपच्या विरोधात असेल तर त्यातला मतदान हे केलं पाहिजे. हे देशभरामध्ये चाललं होतं. MIM नावाचा जो पक्ष आहे त्यांची निशाणी पतंग होती. भिवंडीमध्ये त्यांना चांगली मतं मिळतील म्हणून MIM उभं राहिलं होतं. पण MIMच्या मतांवर आपण जर लक्ष टाकलं तर MIMच्या उमेदवाराला पश्चिममध्ये, पश्चिम मतदारसंघ विधानसभा 229 मतं फक्त आहेत. आता 229 मतं जी आहेत ना, ती अशी चुकून वाकून पडणारी आहेत किंवा फार कट्टर असेल MIMचा एखादा पदाधिकारी त्यांनी दिली असतील. फक्त 229 मतं ही एका मतदारसंघात आणि पूर्वेमध्ये 402 म्हणजे 631 भिवंडी शहरामध्ये मुस्लिम समाजाच्या पक्षाला फक्त 631 मतदान होतं, याचा अर्थ समजून जा. म्हणजे एकूण जे मतदान झालं होतं 3,35,860 आणि याच्यापैकी 631 फक्त MIM ला आहे. म्हणजे MIMचा बंदोबस्त किती ताकदीने केला गेला होता हे आपल्या लक्षात येत आहे. म्हणजे तिथे सांगितलं गेलं होतं की पक्ष कोणताही असो, उमेदवार कोणताही असो, कोणत्याही परिस्थितीमध्ये बाळ्यामामा म्हात्रेंशिवाय कुणालाही मतदान होता कामा नये आणि त्यासाठी मोठ्या फौजा या भिवंडीमध्ये उतरल्या होत्या. एकूण मुस्लिम समाजाचे उमेदवार 8 होते. सगळे सांगत होते की एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाजाचे उमेदवार उभे आहेत, त्याच्यामुळं मतांची विभागणी होईल, म्हणजे प्रत्येकाने हजार हजार 2-2 हजार मतं खाल्ली तरी मोठा फरक पडेल. प्रत्यक्षात मात्र या 8 उमेदवारांच्या मतांची बेरीज 2919 आहे. पश्चिमेमध्ये 1015 मतं पडलेत आणि पूर्वेमध्ये 1904, म्हणजे एकूण 2919 एवढीच मतं ही 8 उमेदवारांना आहेत. 8ही उमेदवार मुस्लिम समाजाचे आहेत, त्याच्यामध्ये MIMचा उमेदवारही आहे. सर्वांच्या मतांची बेरीज ही 3000 ही होऊ शकली नाही. इथेच भाजपची गेम फेल गेलेली आहे. म्हणजे भाजपने जी यंत्रणा उभारली होती, जे काही केलं होतं ते फेल घालवल्यामध्ये मुस्लिम समाजाच्या नेत्यांना यश मिळालेलं आहे. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आपल्या उमेदवारालाही मतदान होता कामा नये. म्हणजे अक्षरशः 45-46 अशी मतं या उमेदवारांना पडलेली आहेत. ही पडलेली जर उमेदवारांना मतं आपण बघितली तर मुस्लिम समाज हा कसा एकसंघ राहिला, हे एकीने राहिला, हे आपल्याला इथे लक्षात येते. म्हणजे उत्तर प्रदेश असेल की पूर्ण देशभरातील मुस्लिम समाज जिथे आहे तो, त्यांनी कोणीही भाजपाला मतदान केलेलं नाही आणि दुसऱ्याला मतदान करून ते वाया जाईल असंही केलेलं नाही. तिथे एक दुसरी एक मोठी गेम झाली. म्हणजे निवडणूकचा निकाल लागण्याच्या आधी आम्ही 2-3 व्हिडिओमध्ये ते सांगितलं होतं आणि त्याचबरोबर 20 तारखेला मतदान होतं आणि 19 तारखेला आम्ही सांगितलं होतं की भिवंडी शहरामध्ये जे अपक्ष उमेदवार आहेत, म्हणजे कपिल पाटील सोडून उरलेले सगळे जे अपक्ष उमेदवार आहेत हे सगळे विकत घेतले गेलेले आहेत, विकले गेलेले आहेत आणि यांनी बाळ्यामामा म्हात्रे यांना मदत करायचं ठरवलंय. ही रात्रीतून गेम पलटली. आपण जर बघितलं तर तिथे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे उभे होते. भिवंडीमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केली होती, मोठमोठ्या रॅल्या काढल्या होत्या, खूप काही केलं होतं. मात्र मी आदल्या दिवशी सांगितलं होतं की यांच्या मतांच्या आकडेवारीवर लक्ष टाका, हे 20,000च्या पुढे जाणार नाही.
खूप कमी मतं यांना मिळतील. त्यावेळेस माझ्या विरोधात खूप काही शिवीगाळ करण्यात आली, पोस्ट व्हायरल करण्यात आल्या, पुरावे मागण्यात आले. मी त्यांना एकच सांगितलं होतं की तुम्ही 4 जूनला जो निकाल लागेल त्यावेळेस भिवंडी शहरामध्ये तुमच्या उमेदवाराला किती मतं मिळतात हे बघा, कारण त्यांनी निवडणूक सोडलेली आहे. काय झालंय ते आम्ही बघितलंय, पण पैसे देतानाचे पैसे घेतानाचे कसलेही पुरावे नसतात. म्हणजे पैसे देताना किंवा विकला गेला की दोघांमधली किंवा मधला त्रयस्थ जो माणूस असतो तो हे मांडवली करतो. तिथे बाळ्यामामा आणि हे भेटलेत आणि त्यांच्यामध्ये सौदा झाला अशातला प्रकार नसतो. त्रयस्थ माणसाने, मोठ्या माणसांनी ही गेम केली आणि त्याच्यावरनं त्यावेळेस निकाल लागला तेव्हा ह्या सगळ्यांची तोंड बंद झाली. कारण अपक्ष उमेदवार जे होते निलेश सांबरे, त्यांना पूर्व विधानसभा मतदारसंघ जो आहे तिथे 4207 मतं मिळाली आणि पश्चिमेला मिळाले 4601. पूर्ण भिवंडी शहरामध्ये 8808 मतं मिळालेली आहेत. आता जेवढी मेहनत केली, जेवढा खर्च केला, जेवढ्या संख्येने मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर दिसत होता, मुस्लिम महिला दिसत होत्या, ते जर सगळं बघितलं तर यांना एक मत कितीला पडलं असेल? पण परिस्थिती उलटी आहे. खरं तर झाकली मूठ 1.25 लाखाची, पण अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना 8808 मतं ही फक्त भिवंडी शहरात पडतात. याचा अर्थ त्यांची सीट ही हारलेली होती, त्यांनी निवडणूक सोडलेली होती आणि म्हणून आम्ही जाहीर केलं होतं त्यांचा तिसरा क्रमांक असेल, डिपॉझिट वाचली तर वाचली. तर भिवंडी शहरामध्ये त्यांनी निवडणूक सोडली नसती, काही गडबड घोटाळा झाला नसता, तर ही मतांची आकडेवारी खूप मोठी असते. मात्र त्याच्यामध्ये बाळ्यामामांचा तोटा झाला असता. बाळ्यामामांना सगळ्या शहराने एकत्र येऊन जो काही पाठिंबा दिला तो पाठिंबा वाखाणण्याजोगा होता. त्यांची जी काही मॅनेजमेंट होती ती अत्यंत चांगली होती. त्यांनी जी आर्थिक रसद पोहोचवली तीही अगदी खुल्या मनाने पोहोचवली, प्रत्येकावर विश्वास टाकला. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांच्याही लोकांवर चांगल्या प्रकारे विश्वास ठेवून, म्हणजे मुक्त हस्त उधळण ज्याला बोलतो, ज्याला जे जे पाहिजे ते ते देणं, ते सगळं काही दिलं. कोणाचाही शब्द खाली पडू दिला नाही, कोणाला उलट प्रश्न विचारला नाही किंवा <clears throat> हे असं होणारच नाही असं सांगून टाळलं नाही. जे करता येईल, म्हणजे मला लढायचं आहे तर मला जिंकण्यासाठीच लढायचं आहे, मी स्वतः जे काही करू शकतो ते मला सगळं आत्ताच करायचं आहे, नाहीतर पूर्ण केल्याची माती होईल, ही पहिली संधी आहे. म्हणून बाळ्यामामांनी अत्यंत चांगल्या प्रकारे फिल्डिंग लावली, पैशाची कुठेही कमी पडू दिली नाही, अगदी सर्वांवर विश्वास ठेवला. आणि त्याचा फायदा असा झाला की बाळ्यामामा यांना 1,23,221 मतांचा लीड मिळाला, जे भिवंडी शहरात आतापर्यंत कधीही घडलं नव्हतं.
भिवंडी शहरामध्ये कपिल पाटील यांना जास्तीत जास्त 50,000चा लीड मिळायचा, इथे तो दुपटीपेक्षा जास्त झालेला आहे. तुम्ही बघा, बाळ्यामामांना पूर्व विधानसभेमध्ये 1,08,113 मतं मिळालेली आहेत, पश्चिममध्ये 1,08,358 मतं मिळाली आहेत. म्हणजे भिवंडी शहरामध्ये जे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे 2,16,471 एवढी मतं त्यांना मिळालेली आहेत. म्हणजे 1.5 लाखाच्या पुढे काँग्रेसचा उमेदवार गेला नव्हता. तिथे तुतारीचा उमेदवार म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार हा 2,16,471 मतं घेतोय. याचा अर्थ झाडून सर्वांनी मतदान केलंय. कपिल पाटील यांची मतांची आकडेवारी बघा. कपिल पाटील यांना पूर्वमध्ये 45,372 आणि पश्चिमेमध्ये 47,878 म्हणजे 93,250. जी लाखभर मतं त्यांना जी मिळायला पाहिजे होती ती लाखभर मतं त्यांना मिळालेली आहेत. आणि हा लीड जो आहे तो 1,23,221चा लीड आहे. म्हणजे भिवंडी शहरामध्येच 1 लाखाचा लीड घेतलेला आहे आणि तो भिवंडी शहराच्या बाहेर हा तुटू शकलेला नाही. भिवंडी शहरातील मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल, ही सगळी मंडळी एकत्र आली आणि त्याच्यापैकी कोणालाही फोडता आलं नाही. एकही कार्यकर्ता पदाधिकारी त्यांचा फुटलेला नाही. पैसे घेतले असतील आणि त्या आशेवर हे लोक होते की आपल्याला मतदान होईल, आपण यांना यांना फोडलंय. ज्यांना ज्यांना फोडलं होतं ती ती सगळी मंडळी ही बाळ्यामामांच्या सोबत होती. कारण बाळ्यामामांचा स्वभाव आणि बाळ्यामामांची पुरवली आर्थिक रसद ही कितीतरी पटीने जास्त होती आणि म्हणून सर्वजण हे बाळ्यामामांच्या पाठीशी उभे राहिले. भिवंडी शहरामध्ये एकूण जे मतदान झालं होतं ते 3,35,860, 3,35,860 आणि दोघांना म्हणजे कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे यांना मतदान झालंय 3,09,721. 27 उमेदवार होते, त्याच्यापैकी सर्वाधिक मतदान हे दोघांनाच झालं आणि उरलेल्या 25 उमेदवारांचं मतदान आहे ते आहे 26,139. म्हणजे प्रत्येक उमेदवारांनी ॲव्हरेज फक्त 1,000 मतं खाल्लेत. असं होऊ शकतं का? तर शक्य नाही. कारण ते बहुजन समाज पार्टी हत्ती निशाणी असलेला पक्ष आहे जिथे बौद्ध समाजाचं बऱ्यापैकी प्राबल्य आहे, पण तिथल्या त्या उमेदवारालाही मतदान झालेलं नाही आहे. बसपाच्या उमेदवारालाही मतदान झालेलं नाही. कुठल्याच उमेदवाराला मतदान होणार नाही याची व्यवस्था केली गेली. प्रत्येक उमेदवाराला जे पाहिजे ते दिलं गेलं, त्यांना गप्प बसवलं गेलं. अगदी उमेदवारांनीही प्रचार सोडला आणि ते बाळ्यामामांच्या मागे लागले आणि त्याच्यामुळं भिवंडीमध्ये बाळ्यामामांना चांगल्या प्रकारे लीड झाला. मुस्लिम समाजाची जी काही एकी होती ती आपल्याला पाहायला मिळाली. एकही पदाधिकारी, एकही मतदार तिथे फुटलेला दिसत नाही. देशभरामध्ये अल्पसंख्याक समाजाने मोदींच्या विरोधात जी काही लाट तयार केली होती ती लाट यशस्वी झाली. ती कुणीही रोखू शकलं नाही, की ती विकत घेऊ शकलं नाही. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये जर आपण भिवंडी शहराचा विचार केला तर आपल्या सहज लक्षात येत आहे तर तिथे मुस्लिम समाज हा खंबीरपणे बाळ्यामामांच्या पाठीशी उभा राहिला. त्याच्या मागचे अनेक कारण आहेत, मग कारण काही असू देत, मात्र देशभरामध्ये जे घडलंय ते आश्चर्यचकित करणार. म्हणजे एवढी मोठी एकी की एवढ्या मोठ्या संख्येने असलेला समाज एकत्र येतोय आणि तो एवढ्या ताकदीने मतदान टाकतोय की एकही माणूस फुटणार नाही, एकही मत इकडे तिकडे जाणार नाही. म्हणजे 25 उमेदवारांना 26,139 फक्त मतं मिळतात आणि दोनच उमेदवारांना पूर्ण मतदान होतंय. त्याच्यामागे बाळ्यामामांना 1,23,221चा लीड मिळतोय. इथेच बाळ्यामामांचा विजय हा फिक्स झाला होता.